भर दुपारी आणि एकदम कडक उन्हामध्ये तो आपल्या मामाच्या शेतावरती मेंढ्या चारत होता. त्यावेळेस त्याला त्याच्या मित्राचा फोन आला. फोनवरती त्याला त्याचा मित्र जोराच्या आवाजात आणि आनंदामध्ये म्हणाला, अरे मित्रा, तू IPS झाला. तुझा UPSC परीक्षेमध्ये 551 नंबरचा रँक आला. हे ऐकल्यानंतर भर दुपारी मेंढ्या चारत असलेल्या त्या मुलाच्या डोळ्यात ढळाढळा पाणी आलं. पूर्ण लहानपण मेंढीपालन शेळीपालनमध्ये गेलं. कधी पावसामध्ये फिरला, कधी उन्हामध्ये फिरला, पण त्याच्या कष्टाचं आज चीज झालं आणि मोठा अधिकारी होण्याचं स्वप्न अखेर त्याचं आज पूर्ण झालं. ही गोष्ट जेव्हा त्याच्या मामाला समजली तेव्हा मामा आणि आजूबाजूचे इतर लोकांनी त्याला फेटा बांधला, खांद्यावरती घोंगडी दिली, कपाळावरती भंडारा लावला आणि हार घालून माळरानामध्येच त्याचं जंगी स्वागत केलं. ही गोष्ट आहे एका शेतकरी कुटुंबातील, मेंढेपालन करणाऱ्या कुटुंबातील बिरदेव ढोणे या IPS अधिकाऱ्याची. 2 दिवसाअगोदरच UPSCचा निकाल लागला आणि त्यामध्ये मेंढी पालन करणाऱ्या कुटुंबातील बिरदेव ढोणे हे IPS झाले. पण IPS होणं बिरदेवसाठी सोपी गोष्ट नव्हती. बिरदेवच्या जीवनामध्ये अनेक संकटं आली, अनेक संघर्ष आले, तरी देखील बिरदेवने अधिकारी होण्याचं स्वप्न सोडलं नाही. आणि यानंतर इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सर्वत्रच बिरदेव ढोणे या तरुणाची चर्चा व्हायला लागली. मेंढपालाचा मुलगा IPS अधिकारी झाला. कोल्हापूर जिल्ह्यामधील कागल तालुक्या येथील यमगे हे लहानसं गाव. याच गावामध्ये एका धनगर कुटुंबात बिरदेव यांचा जन्म झाला. बिरदेवचे वडील सिद्धप्पा ढोणे यांना आर्मीमध्ये जाण्याची इच्छा होती, पण काही कारणामुळं त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं नाही. त्यामुळे त्यांनी मेंढेपालन हा व्यवसाय चालू केला. नेहमी मेंढ्या चारण्यासाठी ढोणे कुटुंब एका गावामधून दुसऱ्या गावात जात असे. या कारणामुळे बिरदेवचं बालपण डोंगर दऱ्यामध्ये फिरण्यामध्ये गेलं. पण बिरदेव ढोणे हे लहानपणापासूनच शाळेमध्ये हुशार. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नेहमीच पहिला दुसरा नंबर यायचा. पण पाचवीमध्ये असताना बिरदेवचं नवोदय परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं नाही. त्यावेळेस बिरदेवला त्याचं मोठं दुःख झालं. तेव्हापासून बिरदेवने ठरवलं, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं मोठं नाव झालं पाहिजे. इयत्ता पाचवीमध्ये असतानाच बिरदेवने हा निर्णय घेतला. पाचवीमध्ये आलेल्या त्या अपयशानंतर बिरदेवने अभ्यासामध्ये जास्त लक्ष घातलं. जेव्हा जेव्हा बिरदेव माळरानामध्ये मेंढ्या चरायला न्यायचा तेव्हा तेव्हा तो तिथे अभ्यासाची पुस्तकं घेऊन जायचा. घर छोटंसं असल्यामुळे घरामध्ये व्यवस्थित अभ्यास होत नाही म्हणून तो शाळेच्या वरांड्यावरती बसून अभ्यास करायचा. बिरदेवचा अभ्यास आणि त्याची अभ्यासासाठी असलेली चिकाटी पाहून एका शिक्षकाने बिरदेव यांच्या वडिलांना शाळेमध्ये बोलून घेतलं. तुमचा बिरदेव अभ्यासामध्ये खूप हुशार आहे, त्याच्याकडे आत्तापासूनच लक्ष दिलं तर तो मोठ्यापणी नक्कीच काहीतरी करल, असं शिक्षकाने बिरदेवच्या वडिलांना सांगितलं. तेव्हा बिरदेवचे वडील सिद्धप्पा यांनी आपल्या मुलाला शिक्षणासाठी सपोर्ट करायचं ठरवलं. मेंढ्या चारण्यासाठी बिरदेवला नेहमी एका गावातून दुसऱ्या गावात जावं लागत होतं, त्यामुळे त्याच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायचं. म्हणून वडील सिद्धप्पा यांनी त्यांच्या काही मेंढ्या बिरदेवच्या मामाला देऊन टाकल्या. त्यानंतर यमगे गावात फक्त 1 एकर शेतीमध्ये ते शेती करायला लागले. बिरदेवचे आई वडील त्याला त्रास होऊ नये म्हणून रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करायचे आणि त्यांची ही कष्ट करण्याची प्रेरणाच बिरदेवसाठी मोठी ठरली. बिरदेवने 7वीपर्यंत यमगे गावामधील प्राथमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर त्याच गावातील जय महाराष्ट्र या महाविद्यालयात इयत्ता 8वीमध्ये असताना ॲडमिशन घेतलं. आपल्या कष्ट आणि अभ्यासाच्या चिकाटीवरती बिरदेवने 10वीच्या बोर्डामध्ये 96% इतके गुण मिळवले. कोल्हापूरच्या कंगल तालुक्यामध्ये बिरदेवचा 10वीच्या बोर्डामध्ये पहिला नंबर आला होता. त्यानंतर थेट राज्याच्या शिक्षण मंत्र्याकडून बिरदेवला एक पत्र आलं. 10वीच्या बोर्डामध्ये पहिलं येणं ही त्याच्या घरातील लोकांबरोबर शाळेला देखील अभिमानाची गोष्ट होती. त्यावेळेस बिरदेवच्या सत्काराचे अनेक कार्यक्रम पार पाडले. ते सर्व कार्यक्रम फक्त तात्पुरते होते, कारण की सत्काराने फक्त श्रीफळ, चादर, हार मिळतो, आर्थिक पाठबळ मिळत नाही. बिरदेवच्या आईवडिलांसमोर सर्वात मोठा प्रश्न होता, त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी पैसे कसे जमवायचे? काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न फक्त स्वप्न म्हणूनच राहील का, अशी भीती बिरदेवच्या मनात नेहमीच असायची. पण त्याच वेळेस कोल्हापूरच्या रविराई ट्रस्टने त्याच्यासाठी मदतीचा हात पुढे केला. या संस्थेने त्याला 11वी 12वी या 2 वर्षासाठी त्याला दत्तक घेतलं. वर्षाला 2 कपड्याचे जोड, पुस्तकं, वह्या आणि संपूर्ण कॉलेजची फी असा सर्व खर्च या संस्थेने उचलला. 12वीच्या बोर्डामध्ये देखील बिरदेवला 89% पडले आणि CETमध्ये 162 मार्क पडले. 12वी नंतर बिरदेवने पुण्यामधील COEP या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आपल्या शिक्षणाच्या जोरावरती त्यांनी अनेक स्कॉलरशिप मिळवल्या. मिळणाऱ्या स्कॉलरशिपमधून त्याचा कॉलेजचा खर्च निघत होता, पण हॉस्टेलची फीज त्याला परवडत नव्हती. आपल्या आईवडिलांनी अगोदरच खूप कष्ट घेतलेत, तर इथून पुढे आपल्या आईवडिलांना आणखीन त्रास होऊ नये, कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतानाच पार्ट टाईम काम करण्याचा विचार केला. पुण्यामध्येच त्यांनी पार्ट टाईम काम केलं आणि त्यामधूनच तो आपला पूर्ण खर्च भागवायचा. बिरदेवने पुण्याच्या कॉलेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरसाठी ॲडमिशन घेतलं होतं. आपण शिकतोय, आपण इंजिनियर होणार आहे याचा बिरदेवला आनंद होता. कधी कधी त्याच्या मनामध्ये यायचं, सिव्हिल इंजिनियर तर भरपूर लोक होतात, असे कित्येक सिव्हिल इंजिनियर असतील, आपण काहीतरी वेगळं करायला हवं. आपण काहीतरी वेगळं केलं तरच आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज होईल, असं त्याला नेहमी वाटत होतं. पण नेमकं काय करायचं हे बिरदेवला काही समजत नव्हतं. त्याच वेळेस बिरदेवच्या स्वप्नामध्ये एक टर्निंग पॉईंट आला आणि त्याच्या जीवनाला वेगळी दिशा मिळाली. इंजिनिअरिंग करत असताना त्याच्या कॉलेजमधील 17 विद्यार्थी UPSCसाठी सिलेक्ट झाले होते. तेव्हा कॉलेजमध्ये त्या मुलांचा मोठा सत्कार झाला. त्यांचा सत्कार पाहून आपणही UPSC करायची असं बिरदेवने ठरवलं. त्यासाठी बिरदेवने UPSCची तयारी करायला सुरुवात केली. पण पार्ट टाईम काम करून UPSC सारख्या परीक्षेचा अभ्यास करणं कठीण आहे. पण पुढे शिकण्यासाठी, घरच्या कुटुंबासाठी त्याला कमावणं देखील गरजेचं होतं. बिरदेवने पोस्टमन म्हणून एक वर्षभर नोकरी केली, पण त्यामध्ये त्याचा UPSCचा अभ्यास पूर्ण होत नव्हता. त्याच दरम्यान बिरदेवचा भाऊ आर्मीमध्ये भरती झाला आणि तेव्हा भावाने सांगितलं, तू सर्व कामधंदा सोडून दे आणि फक्त UPSC परीक्षेवरती लक्ष दे. त्यावेळेस बिरदेवच्या डोक्यावरील मोठं वजं कमी झालं. त्यांनी पूर्ण वेळ UPSC सारख्या परीक्षेला देण्याचं ठरवलं. UPSCच्या तयारीसाठी बिरदेवला दिल्लीला जायचं होतं. तेव्हा त्याचा मित्र अक्षय सोळंकेने त्याला मदत केली होती. त्याच्या एका मित्राच्या सांगण्यावरून पुण्यातील एका व्यक्तीने बिरदेवला 2 लाख रुपये दिले आणि एप्रिल 2021मध्ये बिरदेव दिल्लीमध्ये गेला. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला हजारो लोक मदत करताय याची जाणीव बिरदेवला होती. त्यामुळे तो जबाबदारीने अभ्यास करायला लागला. 2022मध्ये त्यांनी पहिली UPSCची परीक्षा दिली, पण त्यामध्ये पूर्व परीक्षेमध्ये त्याला यश मिळालं नाही. त्यामुळे बिरदेव निराश झाला, पण त्याने प्रयत्न सोडले नाही. दिल्लीत राहण्याचा खर्च त्याच्या खिशाला परवडणारा नव्हता, म्हणून 2023मध्ये त्याने दिल्ली सोडली. त्यानंतर पुढे बिरदेवने पुण्यामध्ये येऊन UPSCची तयारी चालू ठेवली. एप्रिल 2023मध्ये त्याने पुन्हा एकदा UPSCची पूर्वपरीक्षा दिली. मग सिव्हिल सर्व्हिस आणि फॉरेस्ट सर्व्हिसची तो पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झाला. त्यामुळं बिरदेवचं स्वप्न आता फक्त काही पावलंच लांब होतं. पण मुख्य परीक्षेची तयारी करत असतानाच बिरदेवला डेंग्यू झाला. त्याची ती मुख्य परीक्षा फक्त 3 मार्कांनी हुकली. तेव्हा देखील बिरदेव हताश झाला. आपल्या आईवडिलांनी एवढे कष्ट घेतलेत, आपल्याला प्रत्येकाने मदत केली, हा विचार करून बिरदेवने अभ्यास चालू ठेवला. 2024मध्ये पोलीस सर्व्हिससाठी त्याने UPSCच्या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षामध्ये तो उत्तीर्ण झाला. त्यानंतर जानेवारी 2025मध्ये त्याची मुलाखत झाली आणि अखेर 22 एप्रिल 2025मध्ये बिरदेव सिद्धप्पा ढोणे 591वा रँक मिळून IPS अधिकारी झाला.
ज्या मित्रांनी बिरदेवला तो IPS झालाय ही बातमी सांगितली होती, तो फोन देखील त्याच्या मित्राचाच होता. त्याचं झालं असं, बिरदेवने जेव्हा UPSC परीक्षेची मुलाखत दिली तेव्हा पुण्यामधून त्याचा मोबाईल चोरी गेला होता. तेव्हा बिरदेव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला गेला होता, पण तेथील पोलिसांनी बिरदेवला भाव देखील दिला नाही. त्याची मोबाईल चोरी झाल्याची तक्रार देखील नोंदवून घेतली नाही. पण तोच बिरदेव आज IPS अधिकारी झाला. ज्या पोलिसांनी बिरदेवची तक्रार नोंदवून घेतली नाही तेच पोलीस कर्मचारी उद्या भविष्यामध्ये बिरदेवला सल्यूट ठोकणार आहे.